NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
खाजगी कंपनीसाठी भाडेतत्त्वावर लॅपटॉप घेण्याचे आमिष दाखवून दाम्पत्याने एकाची 1 कोटी 24 लाख रुपयांची फसवणूक केली. या दाम्पत्याने घेतलेले लॅपटॉप परतच केले नाहीत. या प्रकरणी ज्ञानेश्वर शिवाजी पाटेकर, नूतन ज्ञानेश्वर पाटेकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. आंबेगाव पोलीस ठाण्यातील फिर्यादीनुसार तक्रारदार व्यावसायिकाची गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात आरोपी दाम्पत्याशी ओळख झाली होती. आरोपींनी एका खाजगी कंपनीत लॅपटॉप भाडेतत्त्वावर हवे असल्याचं व्यावसायिकाला सांगितले. एका लॅपटॉपसाठी दरमहा 15 ते 25 हजार रुपये भाडे मिळेल असे आमिष दाखविले. व्यावसायिकाने 534 लॅपटॉप भाडेतत्त्वावर दिले. गेल्या वर्षात दाम्पत्याने त्याला लॅपटॉपचे भाडे दिले नाही, तसेच लॅपटॉप परत देण्याची मागणी केल्यानंतरही ते परत केले नाहीत. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर व्यावसायिकाने पोलिसांकडे तक्रार दिली. पोलीस उपनिरीक्षक वाघमारे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.